सर नमस्कार, एकदा नाव आणि गाव सांगा.
नमस्ते. माझं नाव राजेंद्र मारुती कारंडे, शेगाव, तालुका जत.
हां, बरं. आपली बागेची झाडं किती आहेत?
आपल्या बागेत झाडं एकूण 725 आहेत.
725 रोपं आहेत.
725 हां रोप आहेत एकूण.
बरं, बागेला इतर कधी मारलं?
बागेला इतर बघा 10 फेब्रुवारीला मारलं आणि 17 फेब्रुवारीला पहिलं पाणी सोडलं.
17 फेब्रुवारीला पहिले पाणी सोडलं होतं.
हां,
बरं, बागेचा अनुभव किती वर्षाचा आहे?
बागेचा अनुभव आता हे तिसरं वर्ष आहे, तिसरं पीक आहे.
तिसरं पीक आहे. बरं, ह्याच्या मागच्या दोन पिकाच्या झाडामध्ये आणि ह्या वर्षी झाडामध्ये काय फरक वाटतोय?
हां, भरपूर फरक आहे. पहिले म्हणजे असं एवढं फळ कवा लागलंच नव्हतं, पण तुम्ही ते मार्गदर्शन आणि डोस आणखीन बाकीचे म्हणजे फुलराणी वगैरे सगळे औषध दिले.
बरं, हां हां. बरं, आता जरा डोसविषयी बोलू.
हां, एकदम छान आहे, छान आहे.
डोस कसा वाटला ऑर्गॅनिकचा? हां, आता ह्यांच्याही बागेला पण टाकला होता, तुमची बी एक मुलाखत आहे.
होय होय होय.
डोसविषयी काय बोलणार 2 मिनटं?
नाही, डोसनं एवढं छान काम केलं आहे ना की झाडांना काही गरजच नाही बाकी वरच्या.
हां, नाही, मी लोक रासायनिक वगैरे जास्त वापरतात सर, त्याच्याविषयी काय म्हणायचं तुम्हाला?
रासायनिकचा काही उपयोग नाही. आता गेल्या वर्षी जे झाडाची पानं आणि आत्ता जे झाडाची पानं एवढी गारगरीत आहेत आणि एवढी स्वच्छ आहेत, हे बघा नको.
हां, बरं. आणि कळी कशी वाटते? मादी संख्या किती आहे?
मादी संख्या 10% पण नाही आहे. हे मादी म्हणजे नर नर 10% पण नाही आहे, मादी काही भरपूर आहे, 100% आहे.
हां, 100% मादीच आहे जवळजवळ.
हो,
बस सेटिंग किती दिसते आत्ताच सेटिंगच्या गाठी
जवळजवळ 150 आसपास सेटिंग आहे.
आहे का?
हो
बरं, मला अजून एक सांगायचं, फुलराणी आपण मारलं, हॉरिझॉन खालनं सोडलं होतं 42 47, त्याचा रिझल्ट कसा वाटला?
हो होय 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 होय, एकदम छान आहे.
हां
42 47 किंवा हरिजन किंवा फुलराणी याचा एकदम एकदम म्हणजे उत्तम जर रिझल्ट आहे. मी आता फुलराणी 2 वेळा मारलेलं आहे, पण रिझल्ट एकदम चांगला
हां, म्हणजे कळीचा स्ट्रोक कसा बघा निघतोय?
आहे. भरपूर आहे.
केळीचा स्टोक चांगला आहे, केळी लांब आहे, छान आहे.
हां हां
लोक कळे लांब आहे आणि आता आसपास शेजारी लोक येऊन बघतात, मला म्हणतात तुम्ही कुठून आणलाय.
हां.
मी कोणाला काय बोललो नाही.
<laughs> बर
ज्यावेळेला आपण सक्सेस होते त्यावेळेला पूर्ण त्यांना सांगायचं असं असं.
बर, आतापर्यंतची परिस्थिती कशी वाटते आहे ना?
एकदम छान आहे. हो हो, एकदम छान. असल्या ऊन असताना देखील एवढी छान आहे परिस्थिती.
ओके, एवढं तेलकटचं वातावरण आलं पण डोसच्या जीवावर 100% तेलकटचं कुठं काय गावलं का डाळिंब एखादं?
होय होय होय. नाही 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 नाही, गेल्या वर्षी तेलकट जवळजवळ 50 वर झाडाला तेलकट होतं, पण आता एकही झाड दिसत नाही.
नाही ना?
नाही नाही, एकदम 100% आहे.
रिझल्ट 100% आहे. म्हणजे बाकीच्या लोकांना वापरायला काय अडचण नाही ना?
कायच हरकत नाही. हो हो.
बरं, ठीक आहे. सर आपल्याकडे आले होते साधारण 1-2 महिन्यापूर्वी. त्याच्यानंतर मला वाटतं त्यांनी एक आपला व्हिडिओ बघितला होता, हे दोघं जणच आले होते आपल्याकडे.
हां.
<laughs> तर त्याच्यानंतर आपण आता बागाला व्हिजिट केली आणि व्हिजिट केल्यानंतर जो आपला डोस आहे ऑर्गॅनिकचा, तर ते डोस पहिल्यांदा दिला सरांना, की सरांना सांगितलं की हे शेड्यूल आहे, शेड्यूलप्रमाणे चाला, 100% बागा सक्सेस होतील. तर सगळ्यात पहिले यांची बाग धरली होती. आता सध्या पूर्ण हिरव्यात आहे, म्हणजे पूर्ण सेटिंग झालेलं आहे. 3.5-4 महिने झालेत सरांना, 2 महिने कंप्लीट होत आलेत. तर आता सरांची बाग सेटिंगमध्ये थोडं अंतर आहे सरांच्या यांच्या बागेमध्ये, पण दोघांचेही बागा लोड आहेत सध्या. तर मला एकच सांगायचं आहे की जो ऑर्गॅनिकचा डोस आहे त्या डोसपासून जर आपण सुरुवात केली तर 100% बाग सक्सेस होणार हे होणारच आहे. आणि दुसरी गोष्ट, जे फुलराणी हॉरिझॉन जे आम्ही हमेशा बोलतो त्याचा रिझल्ट तर तुम्ही तोंडानं बघता आणि ऐकलाय सुद्धा.
हो.
तर सर तुमचा जर नंबर सांगा, जर शेतकऱ्यांना एखादा खरं विचारायला फोन केला तर खरंच सांगा जे असेल ते, तर नंबर एकदा सांगा.
हो हो. 9764610966.
ओके, आणि तुमचा पण सांगा.
9764174820.
तर हे डायरेक्ट शेतकऱ्यांना नंबर आहे, दुकानदाराला फोन लावायच्या अगोदर शेतकऱ्यांना फोन लावा, रिझल्ट ऐका, नंतर आटपाडीला या. धन्यवाद.